कुमारी सायली ढेबे यांना राज्यस्तरीय ग्लोबल स्टार दोन हजार पंचवीस पुरस्कार प्रदान. ग्लोबल फौंडेशन व विद्यानिकेतन संस्था, महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने कुमारी सायली बाळू ढेबे यांना त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल पुरस्कार प्रदान करण्यात आला. साहित्य क्षेत्र, कलाक्षेत्र, पत्रकारिता, समाजसेविका, उत्कृष्ट वक्त्या, स्व आत्मपरीक्षण व्याख्याने अशा अष्टपैलू असलेल्या ग्लोबल स्टार पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या त्या मानकरी ठरल्या. हा कार्यक्रम सोहळा पुणे येथे सावित्रीबाई सभागृह, गंजपेठ येथे पार पडला. कार्यक्रमाच्या वेळी अनेक थोर व सन्माननीय प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती लाभली. माननीय श्री विजय नाईकल सर, सहाय्यक आयुक्त, कोथरूड वारजे क्षेत्रीय कार्यालय, माननीय रुपालीताई चाकणकर, महाराष्ट्र राज्य महिला आयोग, तसेच माननीय युवराज बेलदारे, नगरसेवक, पुणे महानगरपालिका, माननीय रुपेश टाकळकर, director, Joy Zeal India private limited, माननीय प्रियांका निकम, पोलीस उपनिरीक्षक, माननीय प्रीती संघवी, समाजसेविका कार्यक्रमास उपस्थित होत्या. CT India News साठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी रवींद्र खेडकर.